तशीच राहिली आणि त्याच्यामुळे त्यांच्या संदर्भात निर्णय घेत असताना तो वेगळ्या तऱ्हेने घेतला जावा अशी चौकुळवासियांची इच्छा आहे. तर या मीटिंगमध्ये हे कळेल. मुख्य मुद्दा हा फॉरेस्ट जे लागलेला आहे तो रद्द करण्याच्या संदर्भातला आहे आणि जरी सरकारी GR निघालेला असला आणि निर्णय झाला असला तरी ज्याच्यावर वन लागलं ती जमीन आणि इतर कबलायतदार गावकर सदरातल्या जमिनीचं वाटप एकाच वेळा व्हावं असा लोकांचा आग्रह होता. त्याच्यामुळेच हे पेंडिंग राहिलेलं आहे. त्या दिवशी सुद्धा मागणी केलेली होती की पेन्सिलच्या नोंदीवर घाला वगैरे, त्यावेळेस मी सांगितलेलं होतं की हा फॉरेस्टची NOC घ्यायला लागेल आणि ती प्रक्रिया चालू आहे. म्हणजे केवळ गिळ्याचीच नाही तर आंबोलीची सुद्धा प्रक्रिया चालू आहे. या संदर्भात सुद्धा पूर्वी मीटिंग घेतलेल्या होत्या आणि याच्यावर लवकरात लवकर निर्णय घेण्याच्या संदर्भात त्या दिवशीच्या चर्चेच्या अनुषंगाने निर्देश देतील, जेणेकरून वन जे लागलेलं आहे म्हणजे 35 सेक्शन हा कमी करण्याच्या संदर्भात निर्णय होईल त्याची मला खात्री आहे लवकरात लवकर. आणि गावकऱ्यांचीच इच्छा आहे की दोन्ही जमिनी एका वेळेला वाटप करावं, त्याप्रमाणे ते वाटप होईल आणि चौकुळचा निर्णय लागला तर एकंदरीतच हा प्रश्न संपूर्णपणे संपुष्टात येईल.
हॅलो.
बोला.
भाई, हा निर्णय जो आहे, हा निर्णय झाल्यानंतर साधारण त्यांना वाटप जे आहे सातबाऱ्याचं ते केव्हापर्यंत अपेक्षित आहे, केव्हापर्यंत होईल असं वाटतंय?
नाही, वाटप हे पूर्वी सुद्धा होऊ शकलं असतं. लोकांची मागणी अशी आहे, माझा आवाज का जात नाही बघा, तुम्हाला माहिती आहे कसं काय करायचं? तुम्हाला आवाज येत नाही का माझा?
येतो येतो येतो.
येतोय येतोय आवाज येतोय.
आवाज येतोय, येतोय भाई आवाज.
येतोय, आता क्लिअर येतोय आवाज.
एक गोष्ट लक्षात घ्या की हे जे निर्णय आहे हा निर्णय करून त्याचा GR सुद्धा मी काढून घेतलेला आहे. वाटप करायला काहीच प्रॉब्लेम नाही, फक्त एकाच वेळेला वन खात्याची जमीन आणि कबुलायतदार गावकर सदरामध्ये असलेल्या जमिनीचं वाटप करावं असे जे म्हणणं आहे त्याच्या संदर्भातली कारवाई चालू आहे. आणि या संदर्भात पूर्वी सुद्धा मिटिंग झालेल्या होत्या आणि आता सुद्धा मिटिंगच झाली. म्हणजे 6 सेक्शन खाली चौकशी करायची, 22 सेक्शन खाली चौकशी करायची, याच्याबद्दल फॉरेस्टमध्ये एकमत झालेलं नव्हतं. 6 सेक्शनचा रिपोर्ट पाठवा असं मी आता जिल्हा प्रशासनाला सांगितलंय. त्याच्यामुळे निदान ते जर मंजूर झालं तर आंबोली आणि गेळ्याचं वाटप होऊ शकेल आणि चौकुळचा GR निघाला तर चौकुळचं सुद्धा वाटप होऊ शकेल. पण चौकुळचा निर्णय तिथल्या ग्रामस्थांना विश्वासात घेऊन तो केला जाईल. त्याच्यामुळे मिटिंगच्या वेळेला त्यांच्याशी चर्चा होईल.
पण एकंदरीत भाई, मुख्यमंत्र्यांच्या बैठकीला काही मोजकीच लोक बोलवली जाणार आहेत समितीचेच की काय, कसं काय ठरलं म्हणजे?
नाही, जरी इथं लिहिलेलं असलं आणि इतर लोकांना यायचं असेल आणि त्यांनी मला तसं कळवलं तर मी त्यांना घेऊन जाईन, त्याला काय अडचण येणार नाही. कारण प्रतिनिधी स्वरूपातच कोण यायला लागतं ना, लोक जी बोलू शकतील त्यांनी यायला लागेल. परंतु जर चौकुळवासियांनी ठरवलं की आम्हाला 4 च्या 6 पाहिजे, 8 पाहिजे, 10 पाहिजे, तशी मी व्यवस्था करेन. त्यांच्याच मागणीप्रमाणे ही मीटिंग लावलेली आहे. युज्वली प्रत्येक वेळेला बोलवताना मोजक्याच लोकांना बोलवतात, परंतु अतिथी लोक आले तरी मुख्यमंत्री आपल्याला माहिती आहे की त्यांना लोकांची केवढी आवड आहे. त्याच्यामुळे ते मला अगोदर फक्त कळवलं पाहिजे की त्यांची यायची व्यवस्था करतोय आणि इतर लोक काही मुंबईत राहतात, तर जेवढी लोकांना याच्यामध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांना या मीटिंगमध्ये सहभागी करून घेतलं.
भेट सकारात्मक दृष्टीने होईल असं वाटतंय का आपल्याला? आशा आहे का त्याचवेळी प्रश्न सुटेल असं अपेक्षित आहे का आपल्याला?
कसं आहे की जो स्टे उद्धव ठाकरे साहेबांनी दिलेला होता तो आपल्या मुख्यमंत्र्यांनीच उठवला ना. पहिलं मुख्यमंत्री झाल्यावर पहिलं काम काय केलं असेल तर हा कबलातदार गावकरवरचा स्टे उठवला आणि विद्यमान जे आपले महसूल मंत्री आहेत त्यांनी पुढचं GR वगैरे काढण्याचं काम केलेलं आहे. हा कॅबिनेट पुढे जाऊन हा GR काढलेला आहे आणि हे सगळं काम हे मीच करून घेतलेलं आहे. आता कोणी म्हणेल आपण केलं म्हणून, तर त्यांनी तसं दाखवलं पाहिजे. आपल्याला मुख्यमंत्री सांगू शकतील, आपल्याला महसूल मंत्री सांगू शकतील, तत्कालीन मुख्यमंत्री सांगू शकतील. शेवटी खरं हे खरं असतं, पण मला काही श्रेयासाठी हे करायचं नाही आहे. ही गावं ही माझ्या कुटुंबातल्या असल्यासारखी गावं आहेत, त्याच्यामुळे मुख्यमंत्री महोदयांच्याकडे मीटिंगमध्ये सकारात्मक निर्णय होईल आणि चौकशीच्या संदर्भात निर्णय झाल्यानंतर मग निर्णय ही प्रक्रिया शिल्लक राहणार नाही, सगळ्यांना जमिनीचं वाटप.
भाई, काल रेल्वेच्या सुशोभीकरणच्या उद्घाटनाला नारायण राणे यांनी भाजपमध्ये डझनभर इच्छुक आहेत आणि त्यांना शुभेच्छा दिल्या आणि सांगितलं की तुम्ही गावागावात चला, आता निवडणुकी असल्यासारखे वागा. त्याचा तुम्ही कसा काय अर्थ घेता किंवा काय?
नाही बघा, राणे साहेबांनी ज्या वेळेला भाजपची अंतर्गत मीटिंगमध्ये सुद्धा महायुतीचे जे उमेदवार असतील त्यांनाच निवडून आणायचं असं सांगितलेलं आहे. कार्यकर्त्यांना काही नाराज करत नाही, त्याच्यामुळे महायुतीचा उमेदवार तरी जाहीर होऊन दे. आज आधी कोणालाच उमेदवार म्हणून सांगितलेलं नाहीये. ज्या ठिकाणी जे आमदार आहेत त्यांना दिलं जाणार असं पूर्वी घोषित झालेलं होतं, आता ते त्यांना सुद्धा माहिती आहे. त्याच्यामुळे बघा, शेवटी महायुती एकत्र राहिली पाहिजे, सर्व सीट निवडून आल्या पाहिजे आणि आपलं पुन्हा राज्य आलं पाहिजे. त्याच्यामुळे मला कोणावरही टीका करायची नाही का काही कॉमेंट सुद्धा करायची
भाई, कागलमधून महायुतीचे पहिले उमेदवार हसन मुश्रीफांची घोषणा झालेली आहे. आणि भाजपही लवकर यादी घोषित करणार आहे पहिली. शिवसेनेकडून अशा हालचाली चालू आहेत का पहिल्या यादीसाठी किंवा उमेदवारी घोषित होण्याच्या दृष्टीने?
नाही. हे बघा, हे मी सांगू शकणार नाही, हा अधिकार मुख्यमंत्री महोदयांचा आहे, कारण तेच पक्षनेते असल्यामुळे तेच सांगू शकतात, पक्षाचे प्रमुख असल्यामुळे.
कधी जाहीर होईल हे, परंतु याद्या लवकर जाहीर होतील याची मला खात्री आहे.
15 ऑगस्ट सिंधुदुर्गातलं ध्वजारोहण तुमच्या हस्ते होत आहे अशी बातमी समोर येते. तुम्ही तुमच्या हस्ते ते ध्वजारोहण होणार आहे का? काय वाटतं?
माझ्या हस्ते ध्वजारोहण मागच्या वेळेला सुद्धा झालं तर यावर्षी सुद्धा होणार आहे.
म्हणजे त्या त्या मंत्र्यांना, स्थानिक मंत्र्यांना तिथल्या ध्वजारोहणाचे मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले आहेत काय?
असं नाही आहे, त्यांचा GR निघतो, तो माझा GR आज निघालेला आहे. कारण काही मंत्र्यांकडे दोन दोन जिल्हे आहेत, त्यावेळेला एका जिल्ह्यामध्ये आणि जेवढे जिल्हे त्याच्यापेक्षा कमी मंत्री आहेत, त्याच्यामुळे त्याप्रमाणे वाटणी केली जाते. आता मुंबईला काय असतं की मुंबईला मुख्यमंत्री आणि राज्यपाल हे दोघंही फ्लॅग होस्टिंग करतात आणि त्याच्यामुळे मला मुंबईमध्ये फ्लॅग होस्टिंग करता येत नाही, त्याच्यामुळे मला सिंधुदुर्गमध्ये फ्लॅग होस्टिंग करण्याची जबाबदारी दिली जाते.
भाई, अधिवेशनात गाजलेला एक प्रश्न आहे ज्यामध्ये असं म्हटलं होतं आपण की जिल्ह्यातील तसेच राज्यातील संपूर्ण जिल्हा परिषदच्या शाळांना ड्रेस देण्यात येतील, म्हणजे गणवेश देण्यात येतील. मात्र आपल्या सिंधुदुर्गमधील एकूण 6000 पेक्षा जास्त मुलांना अद्यापर्यंत गणवेशचं वाटप झालेलं नाहीये. त्यामुळे ही मुलं जी आहेत ती या गणवेशापासून वंचित राहणार आहेत. उद्याचा 15 ऑगस्ट येतोय, पुढचे मागचे 3 महिने झाले गणवेश अद्याप पोहोचले नाहीये, याबद्दल काय सांगणार?
शाळा मुळात सुरू होतात 15 जूनला आणि विदर्भातल्या सुरू होतात 30 जूनला. आणि जून महिन्यामध्ये जे वाटप आम्ही पैशाचं पूर्वी करत होतो गणवेशासाठी, त्यावेळेला सुद्धा साधारण ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये मॅक्झिमम गणवेश प्राप्त होत होते. या खेपेला गणवेश हे चांगल्या दर्जाचे दिलेले, तुम्ही पूर्वीचे गणवेश बघा आणि आताचे गणवेश बघा, तर हे शिवण्याचं काम हे लोकल स्तरावर चालू आहे. त्याच्यामुळे लोकल स्तरावर त्यांनी लवकर करून घेतले. सिंधुदुर्गला 100% गणवेशाच्या कापडाचं वितरण झालेलं आहे. पण तुम्ही सांगत असाल तर मी पुन्हा एकदा चेक करेन आणि सगळ्यांना मिळणार, त्याच्यामध्ये काही मनामध्ये शंका बाळगण्याचं कारण नाही. फक्त मध्यंतरीच्या काळामध्ये स्काउट गाईडने एकाला स्काय ब्ल्यू आपला ड्रेस म्हणून सांगितला, नंतर बदलला, त्याच्यामुळे काही काळ त्याच्यामध्ये खंड पडलेला होता. आता येत्या काही दिवसांमध्ये सर्व लोकांना मिळतील आणि सर्वांना तर मुळात जे डायरेक्ट शिवून घ्यायचे शाळांना त्या गणवेशाचं कापड मिळालेलं आहे. आणि जे महिला आर्थिक उद्योग, महिला आर्थिक विकास महामंडळाने जे शिवायचे ते त्यांना ट्रान्सपोर्टच्या संदर्भात काही अडचणी होते त्या सुद्धा पोहोचते, प्रत्येक जिल्ह्याला पोहोचते, केवळ सिंधुदुर्गला नाही, सगळीकडे पोहोचते.
भाई, राज ठाकरेंनी असा एक आरोप केला आहे की मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून शरद पवार आणि उद्धव ठाकरे ही विधानसभेची स्ट्रॅटेजी खेळत आहेत आणि अप्रत्यक्ष प्रचार त्यांनी चालवलेला आहे, असा गंभीर आरोप केलेला आहे ठाकरेंनी दोन्ही पक्षांच्या नेत्यांवर. कसं बघताय या विधानाकडे?
बघा, असं आहे की मागच्या वेळेला सुद्धा बघा आपण खोटं नॅरेटिव्ह सेट करून इलेक्शन मध्ये मायनॉरिटीचे वोट्स घेतली आणि आता त्यांचे सगळेच खासदार हे ज्यावेळेला वक्फ बोर्डाचा ठराव आला त्याला गैरहजर होते, त्याच्यावरून सुद्धा मोठा वादंग चालू आहे. त्याच्यामुळे लोकांच्या मनामध्ये जो एक खोटा समजूत होती ती आता दूर होत आहे आणि त्याच्यामुळे मग दुसरा काहीतरी विषय मिळाला पाहिजे. तर मला वाटतं की मराठा आरक्षण दिलेलं आहे, 10% आरक्षण आता सुद्धा आहे आणि ओबीसी मध्ये एवढ्या जाती येतात की ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देईल ही जी काय घोषणा आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समक्ष घेतली, म्हणजे त्यांच्या आपण त्या पुतळ्यासमोर नतमस्तक होऊन घेतली होती, ती त्यांनी पूर्ण करून दाखवलेली आहे. आणि काय की
ओके.
भाई भाई भाई,
बोला,
हा माझा एक प्रश्न आहे. परवा तुम्ही त्या सभेमध्ये सांगितलं की विद्यार्थ्यांना जर्मन भाषा शिकवून तुम्ही बाहेर 4 लाख विद्यार्थी पाठवणार आहात, ITI क्षेत्रातले असं सांगितलं. मग त्याच्यामध्ये ITI engineer सुद्धा येणार, त्या क्षेत्रातली मुलं सुद्धा येणार की फक्त ITI झालेलीच मुलांना तुम्ही ते हे देताय?
ITI पुरती मर्यादित नाही आहे, त्याच्यामध्ये एकंदर 30 वेगवेगळे विषय आहेत आणि या 30 ह्याच्यामध्ये नर्सेस सुद्धा येतात, फिजिओथेरपिस्ट येतात, रक्त तपासणारे तंत्रज्ञ येतात, ड्रायव्हर्स येतात, सर्वच मुलांना म्हणजे 30 वेगवेगळे तऱ्हेचे आहेत आणि ह्या सगळ्या 30 क्षेत्रामधल्या मुलांचं आता ट्रेनिंग सावंतवाडीला सुद्धा ट्रेनिंग सुरू झालेलं आहे भोसले नॉलेज सिटीमध्ये, त्यानंतर कुडाळला सुरू झालेलं आहे नर्सिंग कॉलेजमध्ये. तर ही सगळं चालू आहे आणि या मुलांना पगार सुद्धा जवळजवळ या पगारच्या 10 पगार मिळणार आहे, 2.5 ते लाख रुपये महिन्याला पगार मिळणार आहे. ह्या रेअर अशी अपॉर्च्युनिटी आहे, मुलांनी त्याचा लाभ घेतला पाहिजे. आणि विशेषतः आम्ही त्या दिवशी त्याला राज्यपाल महोदयांनी याचं लोकार्पण केलं, त्याला मी स्कॅन दिलेलं, ते स्कॅन करण्यामध्ये आणि त्याला ऍक्सेस करण्यामध्ये मुलांना अडचणी असतील तर आम्ही त्यांना ऑफलाईन सुद्धा त्यांचे अर्ज स्वीकारतो. तशी मी लवकरच व्यवस्था करेन जिल्हा स्तरावर.
भाई, काल नितेश राणेंनी एका सभेमध्ये असं वक्तव्य केलेलं की जिल्ह्यातल्या महायुतीबाबत बोलण्यास केसरकरांचं नेतृत्व आम्हाला पुरेसं आहे, आजूबाजूच्या जिल्ह्यातल्या नेत्यांना लुडबुड करू देऊ नका, असं विधान नितेश राणेंनी केलं. त्याकडे तुम्ही कसं पाहता?
हे बघा, नितेशजींचे माझे अतिशय चांगले संबंध आहेत आणि सिनियरिटी लक्षात घेऊन त्यांनी असं विधान केलं असेल, परंतु एकंदरीतच महायुतीचे उमेदवार जे आहेत ते निवडून येण्याच्या संदर्भात सर्वांनी एकत्र राहिलं पाहिजे हे मी तिथे सांगितलेलंच आहे आणि त्याच्यामुळे नितेशजी सुद्धा मोठ्या फरकाने निवडून येतील मला खात्री आहे. आणि दुसरं असं आहे की जी अटॅचमेंट आदरणीय राणे साहेबांची बाळासाहेबांची राहिलेली होती त्या पार्श्वभूमीवर एकंदरीत शिवसेनेशी सुद्धा राणे साहेबांची आणि राणे कुटुंबियांची जवळीक पूर्वीपासून राहिलेली आहे. म्हणजे सुरुवातीला त्यांची करिअरच त्याच्यामध्ये गेलेलं आहे आणि हे संबंध असेच कायम राहावे आणि बाळासाहेबांच्या विचाराबरोबर सर्वांनी राहावं अशीच आमची भूमिका आहे.
भाई, शिवसेने उबाठाने सध्या पक्ष मजबूत करण्याच्या दृष्टीने एक निर्णय घेतलाय. 3 विधानसभा मतदारसंघाला 3 जिल्हा प्रमुख नेमण्याचा निर्णय घेतलाय आणि संजय पडतेंची नियुक्ती कुडाळ मालवणमधून केली. शिवसेना तुमचा पक्ष अशाच पद्धतीची रणनीती आखणार का संघटना मजबूत करण्यासाठी? तिन्ही विधानसभासाठी 3 जिल्हा प्रमुख असतील का?
एक गोष्ट आहे, ते काम काही करत नाहीत, म्हणजे लोकांची कामं केली पाहिजेत ना, अधिक लोक जनतेला काहीतरी दिलं पाहिजे, त्यांनी जनतेला काहीच देत नाहीत, ते फक्त घोषणा करतात आणि हे राजकारणासाठी वेगवेगळ्या नियुक्त्या. संजय पडतेंना अगोदर काढलं आणि नाराजी होणार म्हणून त्यांना पुन्हा नेमलं, त्याच्यामुळे ते काय करतात त्याच्यावर मी कॉमेंट करणे योग्य नाही. संजय पडतेंसारख्या एका चांगल्या कार्यकर्त्याचा तो अपमान होता, परंतु मी त्याच्याबद्दल का बोलू, कारण शेवटी त्यांनी पुन्हा एकदा त्यांची चूक लक्षात आली त्यामुळे त्यांनी पुन्हा एकदा ते दुरुस्त करण्याचा प्रयत्न केला.
भाई, आज
भाई,
माझा एक प्रश्न आहे.
कणकवली देवगड विधानसभा मतदारसंघाचा आढावा झाला, त्याचप्रमाणे उद्या कुडाळ मालवण मतदारसंघाची जनता दरबार आहे, त्यानंतर परवा सावंतवाडी मतदारसंघाचा जनता दरबार होणार आहे. यामध्ये आज जर पाहिलं तर 78 पैकी 74 प्रकरण जे आहेत ती मार्गी लागलेली आहेत, 4 प्रलंबित आहेत. तर उद्या आणि परवा कुडाळ मालवण तसंच सावंतवाडी मतदारसंघाचा जनता दरबार होणार आहे. आपल्याला काय वाटतं की या वर्षीचा 15 ऑगस्ट जो आहे तो उपोषण विरहित होईल का?
तो तसा झाला पाहिजे असं मला सुद्धा मनापासून वाटतं आणि म्हणून मी ज्याला पालकमंत्री होतो त्याला 14 ऑगस्टला मी नेहमी मिटिंग ठेवायचो, ते उपोषण करते त्यांची, आणि त्याला निर्णय घ्यायचा, त्याच्यामुळे उपोषणाची संख्या कमी झालेली होती. आदरणीय पालकमंत्री महोदयांनी सुद्धा हा उपक्रम केला, हा कौतुकास्पद.
मात्र याच्यावर विरोधक मात्र की उशिरा सुचलेलं शहाणपण आहे आणि जर आता आगामी विधानसभाच्या निवडणुका आहेत त्याच्या तोंडावर हे कुठेतरी मतदारांचं मन वळविण्यासाठी हे प्रयत्न चालू आहेत असं देखील म्हणतायत.
नाही, विरोधकांनी विरोध करणं आणि टीका करणं हे स्वाभाविक आहे, कारण त्यांचं ते कामच आहे. सत्ताधारी पक्षाने आपलं काम करत राहिलं पाहिजे असं मला वाटतं.
भाई, एक महत्वाचा प्रश्न आहे. दशावतार लोककला ही कोकणची कला म्हणून ओळखलं जातं आणि गेल्या महिन्याभरामध्ये कमीत कमी 15 ते 16 दशावतार कलावंत हृदयविकाराच्या धक्क्याने मृत झालेले आहेत. तर एक तुम्ही शिक्षण अधिकारी किंवा तुम्ही एक मंत्रिपदावर असल्या कारणाने या कोकणच्या कलेसाठी, या कलाकारांसाठी शासन दरबारी काय भूमिका मांडणार आहात?
हे कसं आहे बघा की कलाकारांना पेन्शन तर शासन देतच, तर पेन्शन मध्ये वाढ सुद्धा केली. आता आपण म्हणतात त्याप्रमाणे निधन झाल्यानंतर काय देता येईल की नाही याच्याबद्दल मला माहिती नाही, कारण अशा तऱ्हेने कुणाचाच कुठल्याच कॅटेगरीमध्ये अशा तऱ्हेची सवलत दिलेली नाही. परंतु त्यांना आपण जे पेन्शन देतो, आपण जे कलाकारांची पेन्शन, तर ही पेन्शन मिळत राहावी यासाठी प्रयत्न करता येतील. परंतु असे काही कलाकार असतील त्यांना सांगितलं व्यक्तिगत मधून त्यांना करता येईल. ती मला पुढे
पण भाई युवा जे आहेत, युवा पिढीतील जे लोक कलाकार आहेत ज्याला पेन्शन नाही, असे कलाकारच 10 ते 15 हल्लीच्या हल्ली मृत झालेले आहेत.
नाही, आपण म्हणता त्याप्रमाणे मी आला सिंधुदुर्गात आला तर या विषयावर चर्चा करेन की त्यांच्यासाठी काय करता येत असेल तर तसं तुम्ही ठोस प्रस्ताव पाठवला तर मग त्याच्यावर विचार करा.
भाई, वैभव नाईक यांनी आरोप तुमच्यावर गंभीर केला आहे की उद्याचा जो 15 ऑगस्ट आहे तो मुलांना नवीन गणवेशाविना स्वातंत्र्य दिन हा करावा लागेल एक, आणि त्यामुळे शासनाचा धिक्कार असो असं आमदार वैभव नाईक यांनी तुमच्यावर टीका केली, याच्यावर काय सांगाल?
एक गोष्ट अशी आहे की सर्व शाळांना गणवेशाचं कापड पाठवलेलं आहे आणि स्थानिक पातळीवर त्यांनी ते शिवून घ्यायचं आणि तसं त्यांनी ते शिवून घ्यावं अशी अपेक्षा आहे आणि म्हणून सगळ्यात अगोदर सिंधुदुर्ग जिल्ह्याला कपडे पाठवण्यात आले. आता मला कोणीतरी म्हणाले की त्यांची संख्या काहीतरी कमी जास्त, त्याच्यावर निश्चितपणे विचार करण्यात येईल. परंतु चांगले दर्जेदार कपडे मिळणं आणि एकच युनिफॉर्म हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असणं हा सुद्धा एक नवा आहे आणि त्याच्यामुळे नवीन जेव्हा आपण एखादी स्कीम राबवतो, महिलांना ज्याच्यामध्ये रोजगार मिळेल, तर त्याच्यामध्ये सुद्धा काही त्रुटी असतात, त्या त्रुटी दूर करायला लागतात आणि त्या त्रुटी दूर केल्या जातात. Thank you. आभार.
धन्यवाद भाई, धन्यवाद.